अहो मंडळी, अगदी चिल्लर भावामध्ये तुमच्यासाठी आम्ही हे प्लॉट आणलेले आहे. हे आर झोनचे प्लॉट आहे, रेसिडेन्शियल झोनमधले प्लॉट आहे. अगदी चिल्लर भावामध्ये आहे. पुण्यापासून फक्त तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. तर हा जो व्हिडिओ आहे संपूर्ण बघा, माहिती घ्या आणि अगदी पाच हजार रुपयाचा सुलभ हप्ता सुद्धा असणार आहे. डाऊन पेमेंट फक्त कमीत कमी तुमच्यासाठी असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये समधी डिटेल माहिती आपल्यासाठी आम्ही इथं सादर करत आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. मोबाईल नंबर कुठला आहे, लोकेशन काय आहे, कसं काय या प्लॉटवर पोहोचायचं, तर ती सबंध माहिती, सबंध इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. बरेचसे लोक व्हिडिओ बघणार नाही, पण त्यांना मोबाईल नंबर कसं काय कळणार, यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी मोहम्मद कासिम शेख आपले सहर्ष स्वागत करीत आहे Pune Property Views रिअल इस्टेटच्या या आजच्या व्हिडिओमध्ये. पण आपण एजंट ब्रोकर नाही. बघायला गेलो आपल्याला दोन टक्के कमिशन वगैरेची पण जरूरत नाही आहे. एक रिक्वेस्ट करणार आहे की हा जो व्हिडिओ आहे सोडू नका, संपूर्ण बघा. सुलभ हप्त्यामध्ये कसं काय आपण मालक होऊ शकतात त्याच्याबद्दल मी उदाहरण देणार आहे. आणि नंबर पण माझा घ्या तुम्ही, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. कृपया मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता तुमच्या काही क्वेरी असले, काही प्रश्न असले, बरोबर ना. आणि प्रश्न असतातच लोकांचे, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये पण करू शकता. आणि प्रश्नावरून मला आठवलं की तुम्ही मला कुठल्या लोकेशनवरून, म्हणजे पुण्यातून बघतात, पुण्याच्या बाहेरून किंवा महाराष्ट्रातून किंवा भारतातून किंवा भारताच्या बाहेरून बघत असाल तर एक थोडंसं कमेंट करा, चांगलं वाटतं. आणि बघायला गेलं तुम्हाला बघा आपल्याला काय जरूरत आहे आयुष्यामध्ये. आयुष्यामध्ये तीन गोष्टीची भरपूर लोकांना, म्हणजे मला असं वाटतं की संपूर्ण नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांना त्या गोष्टीची जरूरत पडते आणि हंड्रेड पर्सेंट सगळ्यांनाच आहे. बघा, रोटी, कपडा आणि मकान. मकानचा बंदोबस्त आपण करणार आहे तुमच्या, बरोबर ना. बाकीचा रोटी कपडाचा जर बंदोबस्त तर झालेलाच आहे आपला. पण मंडळी इकडं हे गोष्टीला बोलायला बसलेलं नाही, कारण की तुमच्याकडं पण वेळ नाही आणि माझ्याकडं पण वेळ सुद्धा नाहीये. मी तुमच्यासाठी इथं का आलेलं माहिती का? आज आपल्याकडं ई एम आयवर आपल्याकडं ई एम आयवर प्लॉट आलेले. एक एक प्लॉट नाहीये, मंडळी, आपल्याकडं जवळजवळ बघायला गेलं डझनपेक्षा वेगवेगळे प्लॉट आपल्याकडं आलेले आहेत. तुम्ही पुणे सोलापूर लोकेशन बोला किंवा पुणे नगर रोड बोला तर त्या साईडला सुद्धा आहे. आज आपण पुणे नगर रोडवरती दोन ते तीन प्रॉपर्टी बद्दल चर्चा करणार आहे, दोन ते तीन प्रॉपर्टी बद्दल. आणि हा करणारच, कारण की आपल्याकडे तेवढ्या प्रॉपर्टी ह्या साईडला मौजूदच आहे. अहो जास्त लांब नाही, तीस किलोमीटर किंवा पस्तीस किलोमीटर साधारणपणे. आणि रेट काय माहिती का तुम्हाला? चार लाख तीस हजाराचा रेट आहे. आणि बघायला गेलं तुम्हाला हे प्लॉट कॅश घेतले तर तुम्हाला फायदा होणार आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बेनिफिट होणार आहे. किंवा तुम्हाला हायवे रोड टच पाहिजे असेल पाच लाख तीस वाले प्लॉट तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला बेनिफिट होणार आहे. आता हे दोन्ही प्लॉट जे आहे बाजू बाजूला चिटकूनच आहे. एवढं आहे की हे एक किलोमीटर कासारी फाट्याच्या एक किलोमीटर बाजूला आहे. दुसरे जे प्लॉट आहे कासारी फाट्याच्या तीन किलोमीटर बाजूला आहे. पण रेटमध्ये एवढा डिफरंट आहे की डायरेक्टली एक लाखाचा डिफरंट आलेला आहे. तर एक लाखाचा एक तीन किलोमीटर आतमध्ये आहे तर एक लाखाचा डिफरंट आहे. पण तो पण प्लॉट जो आहे इन्व्हेस्टमेंट साठी खूप उपयोगी आहे. आणि हा जो संपूर्ण परिसर गेलेला आहे एम I D C सारखाच परिसर आहे. आणि या एम I D C परिसरामध्ये ह्या दोन प्रॉपर्ट्या तुमच्या समोर आहे, दोन प्रॉपर्ट्या मंडळी. आणि ह्या प्रॉपर्ट्या जे आहे तुम्हाला कमीत कमी मी तुम्हाला एवढं बोलणार आहे की जे चार लाख तीस वाले त्याला पाच हजार पण महिना भरलं आणि दोन वर्षाचा कालावधी पण जोडलं तर तुम्ही दोन वर्षामध्ये मालक होणार आहे. आणि हे जे पाच लाख तीस वाला जो प्लॉट आहे त्याला फक्त आपल्याला फिफ्टी पर्सेंट आणि तिकडे काय दोन हजार रुपये जास्त आहे. पण या पाच लाख तीस वाल्याला आपल्याला कसं की रेडी टू मूव्ह म्हणजे घर बनवायला लागणार आहे आणि तिकडे जाऊन राहू शकतो, कारण की हायवे पासून एकच किलोमीटर आहे. आणि मंडळी, आपण जिथं पण प्लॉटिंग करतो ना तिकडे पहिला पाण्याची व्यवस्था करतो, स्वतः पहिला बोरवेल करून बघतो आपण पाणी लागतो का नाही. इकडं मी जे बोलतो ना ते सत्य बोलतो, कारण की पाण्याशिवाय माणसाचं अस्तित्व नाही हे सिद्ध झालेलं आहे. का माहितीये का, वाघोलीला लोकांनी घेतलं आणि तिकडं पाण्याचाच प्रॉब्लेम आणि पाण्याचाच प्रश्न निर्माण झालेला आहे. पाणी नाही त्या साईडला, जमिनीला बोरवेलला पाणी लागत नाही, लागलं तर किंचित लोकांना भेटलेले. पण ह्या साईडला तुम्ही आलं, सणसवाडी झालं, शिक्रापूर झालं, कासारी फाटा झाला, तर हा सगळा पाणीवाला एरिया आहे. आणि प्रॉब्लेम इथं काय माहिती का, लोकांनी घरं नाही बांधलेलं, पडीक ठेवलेली जमीन.
अहो बाबांनो, असं का करतात? अहो बांधा घरं वगैरे. आणि तुम्हाला माहित नसेल तर मी तुम्हाला सांगतो की हा जो एरिया आहे संपूर्ण एम I D C. आता एम I D C म्हणजे काय? अहो कंपनी कंपनी सगळ्या कंपन्या कंपन्या आहे. आता इकडं संध्याकाळी बघायला गेलं किती गर्दी होती नगर रोडला, विचार करा. आता त्या लोकांना शोक आहे का? पुणे जे नग रांजणगाव, बरोबर ना, रांजणगाव झालं किंवा शिक्रापूर झालं, तिकडून लोक टू व्हीलरवर किंवा बसेसनी, म्हणजे लोक कंपन्यांच्या बसेसनी येतात आणि पुणे सिटीपर्यंत पोहोचतात. प्रॉब्लेम काय माहिती का, तिकडं बरोबर वन बी एच के किंवा वन आर के किंवा बंगल्यासारखे घरं नाही हाय तिथं, पण आपल्या गाव साध्या पद्धतीने आहे. अहो मी तुम्हाला काय बोलणार की घ्या तुम्ही एकदम जबरदस्त हायलाइट करा. अहो खर्च केल्याने, तुम्ही खर्च केलं तर तुम्हाला त्याचा मोबदला भेटणारच ना, लोक घेणारच ना रेंटवर. अहो बांधकाम करा चालू, प्रतीक्षा करू नका कोणाची. आज सोळाशे रुपयाचा कंस्ट्रक्शनचा रेट आहे, त्या कंस्ट्रक्शनच्या सोळाशे च्या रेटमध्ये आपण तीस लाखाचा पण बजेट धरलं की आपल्याला आठशे बाराशे स्क्वेअर फीट बनवायचं, जे काय तीस लाखाच्या बजेटमध्ये बघा सोळाशे जे ह्यांनी सोळाशे पर स्क्वेअर फीटचा रेट आहे बांधकामाचा, आणि त्या पर स्क्वेअर फीटच्या रेटने आपल्याला किती स्क्वेअर फीट बनवायचं, आठशे बनवायचं, पाचशे बनवायचं, इंडिपेंडंट घर बनवायचं, डबल स्टोरेज बनवायचं, ते आपण डिसाईड करू शकतात. आणि त्या प्लॅनने आपल्याला तीस लाखामध्ये बसवायचं तर आपण आरामशीर करू शकतात. आजच्या काळामध्ये तीस लाखामध्ये एक two B H K, three B H K आरामशीर होऊ राहिलेलं घर. पण पुढे जसं जसं महाग होणार आहे मटेरियल, तसं तसं रेट पण तगडे होत जाणार आहेत, हे विचार करा. पण मी तुम्हाला आज सुलभ हप्त्याच्या जागेबद्दल बोललो, बरोबर ना? बघा ही कासा पुण्यापासून एक त्रेचाळीस किलोमीटर अंतर मानून चला. नाही नाही त्रेचाळीस नाही, अरे मंडळी त्रेचाळीस दे ना, आ, झाली तिसरी प्रॉपर्टी तयार. त्रेचाळीस जे आहे ना, कुठं? यवतला, पुणे सोलापूर रोड यवत, तो जो पट्टा आहे पुणे स्टेशन पासून फोर्टी थ्री किलोमीटर पडतो आणि यवत, आणि तो प्लॉट सुद्धा एक किलोमीटर बाजूला आहे. सोळा एकरचा प्रोजेक्ट आहे. त्यासाठी पण तुम्हाला मला संपर्क करायचा असेल तर कुठं, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर, थेट मला तुम्ही संपर्क करू शकता. पण पण थांबा, तुम्ही हे शिक्रापूर, बरोबर ना, शिक्रापूर कासारी फाटा दोन प्लॉट चार लाख तीस हजार आणि पाच लाख तीस हजार हे लक्षामध्ये ठेवा, सुलभ हप्त्यामध्ये. आणि ते पण जे आहे, कन्फ्युज होऊ नका, ते पण प्लॉट आहे, त्याचा रेट नाही बोलले तुम्ही मला विचारू शकता रेट काय आहे. ओके, कुठला? सोलापूर हायवेचा यवतमधला प्लॉट. ओके, चला वेळ झालेली आहे मंडळी. तुमचे काही बरेचसे प्रश्न असणार तर ते मला खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकतात, मी उत्तर देणार तुम्हाला. आणि तुम्हाला जागा व्हिजिट करायची असेल, जागेवरती यायचं असेल जागा बघायला, तर आपली गाडी असते, तर आपलं ऑफिस जे आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपले पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे ऑफिस आहे. ओके, मी कासिम शेख आणि हे जे चॅनल जे आहे हे Pune property view channel आहे. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.